इरई नदीपात्रात 3 वर्षीय वाघाचा मृतदेह आढळल्याने खळबळ, वनविभागाने पोस्टमार्टमसाठी पाठवले. राज्यातील वाघांची संख्या कमी होत असल्याची चिंता सगळ्यांनाच आहे. व्याघ्रप्रेमी आणि वनविभागाकडून याबाबत खबरदारी घेतली जात असून जिवंत वाघांचे मृत्यू होणार नाहीत हे पाहिले जात आहे. ताडोबा अभयारण्यात दरवर्षी लाखो पर्यटक वाघोबाचे दर्शन घेण्यासाठी जातात. ताडोबा सफारीतून व्याघ्र दर्शनाचा आनंद घेतात आणि आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात आणि मनात आठवणी साठवतात. मात्र एखाद्या वाघाच्या मृत्यूची बातमी आल्यानंतर मनातून सगळ्यांना दुःख होते. आता चंद्रपूर शहराजवळील इरई नदीच्या पात्रात एका वाघिणीचा मृतदेह आढळल्याने अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. तलावात आढळून आलेली मृतक वाघीण अंदाजे 3 वर्षांची असून तिच्या पायाला जखम झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. चंद्रपूर शहराजवळ असलेल्या चिंचोली गावाजवळ वाहणाऱ्या इरई नदीत आज सकाळी गावकऱ्यांना हा मृतदेह दिसून आला. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी मौका पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरला रवाना केलेला आहे. पोस्टमार्टमनंतर वाघिणीचा मृत्यू हा घातपात की अपघात याचा खुलासा होण्याची शक्यता आहे. दरम्यान वाघांचा मृत्यू ही चिंताजनक बाब असून काही दिवसांपूर्वी मुंबईतील राणीबागेत एका वाघाचा मृत्यू झाल्याने वनविभागाने चिंता व्यक्त केली होती. Bureau report, SBN Marathi, Chandrapur.